ओम साई मित्र मंडळाचे संस्थापक कैलासवासी अनंत शांताराम मोरे यांच्या स्मरणार्थ दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा ओम साई मित्र मंडळ आयोजित भव्य दिव्य बॉक्स क्रिकेट स्पर्धा म्हणजेच अनंत प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस सव्वीस पर्व चौथे या लीगचे भटवाडी घाटकोपर येथील रामजीनगर या ठिकाणी आयोजन केले आहे. अनंत प्रीमियर लीगमधील क्रिकेटचे सामने दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारी महिन्यात शनिवार दिनांक दहा आणि रविवार दिनांक अकरा या दिवशी होणार आहेत. यापूर्वी अनंत प्रीमियर लीग पर्व चौथेमध्ये खेळणाऱ्या खेळाडूंचा भव्य दिव्य असा धमाकेदार मेगा लिलाव आणि चषक अनावरण सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी ठीक सात वाजता ओम साई मित्र मंडळाच्या पटांगणामध्ये हा सोहळा पार पडला. या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेते, लेखक, दिग्दर्शक, सहकलाकार, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसचे विजेते, दैनिक युवक आधारचे मुंबई प्रतिनिधी पत्रकार आणि दादासाहेब फाळके चित्रपट युनियनचे मुंबई प्रदेश कार्याध्यक्ष माननीय श्री विकास वायाळ सर आणि भारतीय जनता पार्टी पक्षाचे वॉर्ड क्रमांक एकशे अठ्ठावीसचे महामंत्री, आपला माणूस, दयावान, डॅशिंग आमदार राम कदम साहेबांचे प्रतिनिधी, आमदार प्रतिनिधी महाराष्ट्र राज्य श्री मनीष साळवे सर, ओम साई मित्र मंडळाचे अध्यक्ष संदीप मोरे, सेक्रेटरी राजेंद्र शिंदे, खजिनदार संदीप गिजे तसेच मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य, अनंत प्रीमियर लीग कमिटी सदस्य सगळ्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. प्रतिनिधी विकास वायाळ, मुंबई.